नमस्कार, गुड मॉर्निंग. तर इकडे बघा, सकाळी सूर्यदादा तापलेले आणि इकडे लागले मी स्वयंपाकाला. तर आज मी वांग्याच्या भाजीमध्ये पोपटीचे दाणे टाकून भाजी बनवलेली. इकडे माझा मस्त स्वयंपाक झाला, वरण भात भाजी पोळी. तर आज माझे लवकरच कामं आवरले होते. तर म्हटलं चला पटकन हे माझं काम बाकी होते तर करून घेऊया. तर हे मी आधी करायला बसलेले, पण ते काय कारणास्तव मागे पडलं. तर म्हटलं आज लागले हात करून घेऊया. तर ते जरा चुकलेलं, तर मी म्हटलं चला त्याला उकलून डबल करूया. तितक्यात Urvansh यायचा वेळ झाला, तर पटापटा सगळं भरून ठेवलं, नाहीतर तो आल्यावर फेकाफाकी करतो. आणि इकडे मग तो आला आणि त्या कपडे काढायला गेले तर बघा, ही एकच बटन इतका आवाज करत होती, टक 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 टक, काय बोलायचं कामच नाही. खरंच समजत नव्हतं का कुठून एवढा आवाज येत आहे तर. आणि इकडे मग Urvansh आला, मग त्याचा मी अभ्यास पण घेतलेला आणि मला पोपटीचे दाणे काढायचे होते तर ते पण काढत होते. आमच्याकडे एखादी भाजी चांगली बनली तर ते दुसऱ्या हप्त्यामध्ये बाजारात ती येणारच. तर मागे ही भाजी चांगली बनली होती तर अहोनी आणली, तर म्हटलं चला बनवून घेऊया. तर मग इकडे पोपटीची भाजी बनवून घेतली. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.